नमस्कार मित्रांनो, आज हरतालिका उपवास आहे. तर हरतालिकेच्या दिवशी ज्याच्या घरी लक्ष्म्या नसतात त्यांना आम्ही लक्ष्म्या देतो. आज माझ्या बहिणीच्या घरी लक्ष्म्या नाही आहेत, म्हणजे तिच्या सासरच्या घरी होत्या, पण तिचा नवस होता की प्रथमच मुलाचं लग्न झाल्यानंतर मी तुला घरात घेईन. तर उगाचच लक्ष्म्या कोणी घरात घेत नसतं. नवस असेल तर घेतात, किंवा त्यांच्या घरी परंपरा असेल तर घेतात, किंवा आई जगदंबा नवसाला पावली असेल तर घेतात. तर तुम्हाला मी मुकुटे दाखवतो बघा कसे दिसतात ते लक्ष्मीचे. हे महालक्ष्मीचे मुकुटे आहेत, पितळचे आहेत बघा. आणि आपण देताना महालक्ष्मीचे मुकुटे पितळेचे दिलेत आणि बाळ सुद्धा दिलेले आहेत आणि त्याचबरोबर आपला गणपती बाप्पाही दिलेला आहे. तर चला आता आपण महालक्ष्मीला नटूया की कशा पद्धतीने घरामध्ये घे-, घेतात महालक्ष्मीला आणि कशा पद्धतीने वरती आपण एखाद्याला देतो ते मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आता आपण महालक्ष्मीला नटवून भक्ताच्या घरी आपण त्यांना पोचत करूया. अशा पद्धतीने आता आपण पूजा केलेली आहे. आता आरती करणार आहोत. फुलं माळा घातलेल्या आहेत आणि पाच सवासणींचा मान पण देणार आहोत त्यांना.
लावा हळदी कुंकू. लावा.
तर आता आपण पाच सवासणींचा मान लक्ष्म्यांना देऊया.
रेश्मा.
महालक्ष्मी प्रथमच भक्ताच्या घरी येत आहे बघा मित्रांनो, आणि त्यासाठी तिचा थाटमाट चालू आहे. पाच सुवासिनींकडनं देवीचा मान पान चालू आहे.
दिवे लावायचे किती तिथेच आहे बाजूला. आरती करायची टायमाला लावूया. लावा. वाऱ्याने इजायला लागले. अगं लाव की. आता हे असं घ्यायचं आणि लावायचं. लाव हळद लावायला हा, घे लाव दोन्हीकडं दोन्हीकडनं.
कौ दादा
पडली.
लावला का कौनी? लाव ना पटकन लाव, चल.
आता याला पण नाही चालत. तुमच्या लग्नात आणलं होतं दवाखान्यात नव्हतं
देवीचा मानपान झालेला आहे, कुमारीकडून पण दिलेला आहे, कुमारिका आहे तिच्याकडून हे आपण देवीला मानपान दिलेला आहे बघा मित्रांनो. चला तर आता आरतीची तयारी आहे.
थांब ह्यांना पुढे
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. लक्ष्मीचं चांग भले, तुळजा भवानीचं चांग भले, माहूरगडच्या रेणुकेचं चांग भले.
ही आरती झालेली आहे. आता आपण गृहप्रवेश करणार आहोत. महालक्ष्मीचा गृहप्रवेश कसा असतो हे तुम्हाला दाखवणार आहे. चला आता ही गणपती बाप्पा पहिल्या पावलाने पुढे येणार आहेत, त्याच्या पाठीमागं महालक्ष्मी येणार आहे.
सोन्याच्या पावली लक्ष्मी आली, सुख समाधान शांती घेऊन आली लक्ष्मी आली.
कशाच्या पायी?
सोन्याच्या पावली सुख समाधान शांती लक्ष्मी आली.
धन दौलत पैसा अडका सोनं नाणं लेकरं बाळ घेऊन आली.
लेकर बाळ गुरं ढोर धनसंपत्ती घेऊन आली लक्ष्मी आली.
कशाच्या पायी?
सोन्याच्या पावली आली, सुख समाधान शांती घेऊन आली.
आली आली लक्ष्मी आली.
सुख समाधान शेती वाडी पाऊस पाणी घेऊन आली.
धन दौलत सोनं अडका सोनं नाणं घेऊन आली.
लक्ष्मी
घर गोकुळासारखं करून आली.
धनाला आयुष्य, लेकर बाळ धनाला आयुष्य घेऊन आली.
हो
काय करायची ग?
काय लागलंय?
साक्षी, तू हळदी कुंकू ठेवलं का साक्षी?
करून घे.
होती ना त्यात सुपारी आहेत बघा.
आता आता लक्ष्मी आलेल्या आहेत आणि स्थानापन्नही झालेले आहे.
एक ताटन का
आता लक्ष्म्यांचा मानपान सुरू आहे आणि लक्ष्म्यांचा आरास कसा मांडायचा ते पण बघा मित्रांनो. हे बघा, हे असा आरास केलेला आहे बघा मित्रांनो. पाच प्रकारचे फळं, ही आईसाहेबाला ओटी भरलेली आहे आणि डोरले मणी पण आणलेले आहेत आणि सोन्याची नथ पण आणलेली बघा मित्रांनो. ही पण हिला पण सोन्याची नथ आणली आणि ओटीचं सामान सगळं आणलेलं आहे. बांगड्या पण आणलेल्या आहेत, नथ पण घातलेल्या आहेत आणि ह्या ओटीमध्ये सगळं सामान आहे. धने, हळकुंड, जोडवी, अं, सुपारी, जे काय असतं स्त्रीधन सगळं दिलेलं आहे बघा. आणि असे पाच प्रकारचे फराळ सुद्धा आणलेले आहेत बघा. लाडू, करंजी, शंकरपाळी, अं, अनारसे आणि गणपती बाप्पाला जे लागणार आहे ते मोदक, असं सगळं आपण व्यवस्थित दिलेलं आहे. कुणाला जर लक्ष्म्या कुणाच्या घरी द्यायची असेल तर अशा पद्धतीने सर्व थाटमाट करूनच द्यावे.
आई साहेबाला म्हणायचं, ज्यांनी दिल्या त्याला बी सुखी ठेव आणि ज्याच्या घरी आल्या त्याला बी सुखी ठेव, अशी सर्वांनी प्रार्थना करायची मित्रांनो. बघा मित्रांनो, अशी लक्ष्मीचा आपण थाटमाट केलेला आहे आणि आता भक्ताच्या घरी ही लक्ष्मी आपण देणार आहे. ज्या घरी घरून आलेले आहे त्या घराला पण सुखी ठेव आणि ज्या घरात नांदणार आहे त्या घराला सुखी, समाधानी आणि भरभराट दे. ठीक आहे लक्ष्मी. लक्ष्मी आपण ह्या भक्ताच्या घरी ओटीमध्ये दिलेल्या आहेत. आता ह्यांना एवढंच सांगणं आहे, जसं मी सांभाळ करत आहे तसंच या लक्ष्म्यांना बी तुम्ही सांभाळ करा. आई साहेब तुम्हाला कधी आयुष्यात कमी पडू देणार नाही. बोल आई राजा उदे
राजा बोल भवानी माते की कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं चांग
माता चांग भले. चला मित्रांनो, आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती युट्यूब चॅनलला सपोर्ट करा.